मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना समाजानं या निवडणुकीत चांगलाच धडा शिकवला असल्याचं मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले. राज्यात यंदा चर्चेत राहिलेल्या लोकसभा मतदारसंघात बीड आणि परभणी मतदारसंघाचा समावेश होता. तर मराठा आरक्षणामुळे चर्चेत आलेल्या अंतरवाली सराटीतील जालना लोकसभा या मतदारसंघाकडेही अनेकांचं लक्ष लागलं होतं. मात्र मराठवाड्यातील जालना, परभणी, बीड या लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षण या आंदोलनाचा परिणाम असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव आणि वावर या मतदारसंघात राहिलाय. निवडणूक काळातही त्यांनी येथील मतदारसंघामध्ये मराठा बांधवांच्या गाठीभेटी घेतल्यात. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी तटस्थ भूमिका घेतली. कोणाला पाडायचं त्याला पाडा असं आव्हान मराठा समाजाला केलं होतं. त्यामुळे या दोन ते तीन मतदारसंघातील निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. बीड लोकसभा मतदारसंघात थेट जातीय समीकरणावर ही निवडणूक लढली गेल्याचं तेथील जाणकार सांगतात. लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये जातीय वातावरण हे निर्माण झाल्याचं दिसून आलंय. सोबतच महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे विरुद्ध महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांच्यात येथे थेट लढत झाली. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाल्याचं दिसून आले. मतदाना दिवशी ते बोगस मतदान झाल्याचा आरोपही बजरंग सोनवणे यांच्या वतीनं करण्यात आलाय. तर मराठा विरुद्ध ओबीसी असा थेट संघर्ष या मतदारसंघात झाल्याचं दिसून आलंय. या वादाचा लाभ बजरंग सोनवणे यांना झाल्याची चर्चा आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय बंडू जाधव यांनीही मनोज जरांगेचा यांना चांगलाच फायदा झालाय. आणि बीडमधील बजरंग सोनवणे यांनी म्हटलं आहे की त्यामुळे बीड आणि परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये थेट मराठा आरक्षण आंदोलनाचा व मनोज जरांगे यांचा फायदा हा महाविकास आघाडीच्या उमेदवारास झालाय. त्या त्या दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मराठा आहेत. तर आंतरवाली सराटी गाव असलेल्या जालना लोकसभा मतदारसंघात भाजप नेते रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याणराव काळे यांच्यात थेट लढत झाली. मात्र येथे जरांगेच्या आंदोलनाचा फायदा नेमका कोणाला झाला याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. आता त्याच अनुषंगानं पत्रकारांनी मनोज जरांगेंना प्रश्न विचारला होता, त्यावर जरांगेंनी थेट उत्तर देणं टाळलं. बीड आणि जालन्याचा निकाल काय असेल, तुम्ही सांगेल तेच लोकांनी तिथे केलंय असं म्हणत पत्रकारांनी मनोज जरांगे यांना सवाल केला होता. पत्रकारांच्या प्रश्नावर जरांगेंनी सावधपणे भूमिका घेत उत्तर दिले. मी निवडणुकीत नाही, माझा समाजही नाही, मी कोणाचं नाव घेतलंही नाही आणि याला पाडा तसं म्हटलं असलं तर आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती. जनतेला अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, फक्त त्यांना एवढंच सांगितलं आहे की पाडा, मताची ताकद दिसली पाहिजे. मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा, त्यामुळे आमची प्रतिष्ठा असण्याचं कारण नाही. आम्ही न सांगून जर सांगितलं म्हणायचे त्यांच्यातील जी मस्ती असेल तर विधानसभेला सांगून पाडू असं म्हणत जरांगेंनी थेट इशारा दिलाय.
लोकसभा निकालानंतर चार जून नंतर आपण उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले. तसंच मराठा आरक्षण, बीड लोकसभा, जातीवाद आणि उपोषणावरही त्यांनी भाष्य केले. यावेळी विधानसभा निवडणूक लढण्यासंदर्भात त्यांनी मोठी घोषणा केली. जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून उमेदवार हे उभे करणार असल्याची घोषणा जरांगेंनी केली. जरांगेंच्या या घोषणेनंतर त्यांच्या समर्थकांनी जल्लोषही केलाय. कुणबी आणि मराठा एकच आहेत, त्यामुळे जर ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार हे उभे करणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलंय.